हॉस्पिटलाचो विशय खंय पावला?
पळय, सगळ्यात पयलीं म्हटल्यार सगळ्यांक लक्षांत घेवपाक जाय की जेन्ना आमदार जाल्लो तेच्या पयलीं पांच वर्सां बिल्डींग तशाक तशी आसली आनी कांयच काम जावंक नासलें. आयज ती फूल एंटायर कंप्लीट जाल्या. आमचे कंटिन्युअस फॉलोअप घेवन सगळें करून आयज ती प्रिमायसीस दिसता तुमकां, नाल्यार ती प्रिमायसीस अर्दी कुटी आसली. सेवेंटी फाय पर्संट काम जावन तशें जाल्लें, आयज हंड्रेड पर्संट काम कंप्लीट जाला आनी ती बाकी सगळो प्रोसे प्रोसिजर आहा तो कंप्लीट जाल्लो आहा. हे पयली गोश्ट. दुसरो आतां विशय येता तो स्टाफ रिक्रुटमेंट. थंयसर जो स्टाफ लागतलो अवेलेबल, म्हणजे शंबर बेडेड हॉस्पिटल आहा. शंबर बेडेड हॉस्पिटल आमी जेन्ना जॉयंट मिटींग घेतलेली सगळ्यांनी मेळोन, तेन्ना थंयसर हंड्रेड बेडेड आतां फिजिबल ना म्हणून पयलीं स्टार्टींग इनिशियली आमी फिफ्टी बेडेड स्टार्ट करतात, म्हणजे रिस्पॉन्स पळोवपाक. जर लोड वाडोवंक लागलो जाल्यार फिफ्टी बेड्स आनी एडिशनल ते एड करतले. पूण सद्या आमी पन्नास बेडीचे हॉस्पिटल स्टार्ट करतात, अलॉंग वीथ मॉर्ग, म्हणजे चार मॉर्ग आहात आनी बाकीचे फेसिलिटीज जे आमचे सप्टेंबरान, म्हणजे सॉरी, डिसेंबरान सोळा तारखेक, म्हणजे सतरा तारखेक इन्स्पेक्शन जालें डिसेंबराचें जॉयंटली, म्हणजे finance department, G S I D C आनी हेल्थ डिपार्टमेंट. तेन्ना सगळे जे जे रिक्वायर्ड पॉयंट्स आहात ते आमी तेंच्यांनी नोट डावन केल्ले आनी थोडे गोश्टी जबाबदारी म्हाकाय दिल्ली तेंच्यांनी. सो एज अ एम एल A हांवें ते करपाचें म्हणून, सो ते प्रमाणे आमी केले. आतां थंयसर उरता ते इक्विपमेंटांचे. इक्विपमेंट मेजर हे आमचे त्या हॉस्पिटलान. त्या इक्विपमेंटाचे तुमी पळयलें आसतलें, पयर आमचो टेंडर फ्लोट जाला, जो वेरियस इक्विपमेंट्स जे ऑक्सिजन जावं आनी इतर गोश्टी जे मेडिकल फेसिलिटी हेका लागतात तितले आमी इक्विपमेंट ऑलमोस्ट सात कोटीचेर सात कोटीचेर आमी टेंडर आवट केल्लो आहा already. So within fifteen days best bidder तेका जो येतलो तेका तें काम मेळटलें आनी तें काम इमिजिएटली कंप्लिटूय जातलें. आतां मीन वायल आमकां पळोवंक जाय तें हॉस्पिटल परत आमी सगळें रेडी केलें आनी मागीर परत तशेंच दवरलें जाल्यार परत अन अनमेंटेन जातलें. मागीर थंयसर खंयचे वायरी कोण तोडटले आनी कितें फोडटले, म्हणजे ते इन यूज रावत जाल्यार ते आमकां फेसिलिटी. आतां प्रायोरिटी थंयसर आहा ते ओपीडी आमी सगळे स्टार्ट करतात. ओपीडी स्टार्ट करून आमी थंयसर जो एक्सरे रूम आहा, जे सकयल जो डायलिसीस आहा तो एक्सरे रूम आमी सेटअप करतात इमिजिएटली आनी डायलिसीस आमी वयर शिफ्ट करतात आनी एक्स्ट्रा बेडीज डायलिसिसाचे स्टार्ट करतात थंयसर. आनी बाकीचे जे स्टाफ जाय, म्हणजे डॉक्टर्स जाय, नर्सीस जाय, हेका लागून आमी ऑलरेडी डॉक्टर्स ऑलरेडी डिनान एश्योर केला की जीएमसींतल्यान थोडे डॉक्टर्स आहा ते हांगासर तांकां एपॉयंटमेंट, म्हणजे तांकां हांगासर येवचें पडटलें तुया हॉस्पिटलान. आनी त्या प्रमाणे जे नर्सीस जाय, नर्सीसाचे म्हणल्यार आतां नर्सींग कॉलेजींनी जे पास आवट जातात तेका एका वर्साच्या बॉन्डाचेर तांकां थंय आमी घेवचें म्हणून. आनी ते प्रमाणे काल आमी, हांव पर्सनली ऑनरेबल चीफ मिनिस्टराक मेळ्ळा आनी तो बॉन्ड हे कडेन एक्सेप्टूय केला आनी तेंच्यांनी लेटरूय आमच्या हेका केला कोण हेल्थ सेक्रेटरीक. सो हे प्रोसिजर ऑलमोस्ट जाला. एसेंब्ली जातात, काल सीएमान एश्योर केला, एसेंब्ली जातात आमी ते हॉस्पिटल स्टार्ट करतात.
एसेंब्ली केन्ना जाता?
Link link to G M C.
हय हय आतां ते करता आसतना आमी ती काळजी घेतल्या की हॉस्पिटल जे आहा ते लिंक टू जीएमसी आसतलें म्हणून आनी ते प्रमाणे ते काम थंयसर ते फंक्शनींग जातलें. सो हे एश्युअर सीएम स्वता सीएमान केला की जीएमसी लिंक हॉस्पिटलूच आसतलें ते. सो जे जे फेसिलिटीज आमच्या स्थानिकांक जाय, जे जे आमच्या स्थानिकांचे मागणी आहा ते हंड्रेड पर्संट फुलफील करपाचो प्रयत्न आमचो आसा आनी तो बेगिनात बेगीन फुलफील सक्सेसफूल जाता. पूण सगळ्यां कडेन मागता सगळ्यांनी कॉपरेट करचें, कित्याक येदें व्हडलें हॉस्पिटल वन शॉटान स्टार्ट जावंक शकना. स्टे स्टेप वायज एक एक फेज करून ते आमकां कंप्लीट जाता. पूण मेजर कितें कितें इनॉग्रेशन डेट आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर अनावन्स करतले, पूण बारा तारखेक आमची एसेंब्ली आहा, आठ दिसाचें सेशन आहा.
इनॉ इनॉग्रेशन केन्ना करतले?
बारा तारीख जाल्या उपरांत इमिजिएटली आमी इनॉग्रेट करतले, कित्याक ते फंक्शनींग जावप व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे आतां ती फार्मासी फार्मसी जाय थंयसर आनी ते ह्या ह्या एका म्हयन्या भितर फार्मसीज आनी सगळें आमी सेटअप करपाक सुरवात करतले.
जो स्टाफ जो आसा पळय, स्टाफची वेवस्था कशी कितें केली? नवीन रिक्रुटमेंट घेतले?
रिक्रुटमेंट न्यू आसा, न्यू रिक्रुटमेंट जे आहात जे सकयल्या लेवलीचेर आमी पयलीं उलोवया, ड्रायव्हर, स्वीपर, एमटीएस हे इतर गोश्टी लागतात सगळे, म्हणजे ऑफिस असिस्टंट जावं रिसेप्शनिस्ट जावं, हे रिक्रुटमेंट जे आहात ते चीफ मिनिस्टरान म्हटलां की गोवा ह्युमन रिसोर्सांतल्यान थंयसर सद्या घेवपाचें. आनी दुसरे म्हणजे नर्सीस, म्हणजे नर्सीस जावं, डॉक्टर्स जावं ऑर टॅक्निशियन्स जावं, ऑपरेशनल कोण त्या त्या फिल्डांतल्या मेडिकल फिल्डांतल्या ते रिक्रूट करतले, म्हणजे ते अंडर स्टाफ सिलेक्शन येतले आनी त्या प्रमाणे जातले. आनी पूण हांवें इतलेच रिक्वेस्ट केला आमचे आमचे चीफ मिनिस्टर की मॅक्झिमम आमचे म्हणजे पेडणे तालुक्यांतले स्पेशली मांद्रे आनी स्पेशली म्हणटा ते तुया गांवचे, कित्याक तुया गांवान येता ते आनी इतली वर्सांनी भुरगे अनएम्प्लॉयड आहा आनी त्या त्या फिल्डान नर्सिंग बीन केल्ली भुरगीं आसात ती आमची थंय लागची म्हणून. सो तेणी एश्योर केला मॅक्झिमम जाता तितके पेडण्याचे आमी भुरगे थंयसर हे करतले, एकोमोडेट करपाचे.
न्हय, डिस डिसेंबराच्या पयलीं इनॉग्रेशन जावचें अशें म्हणून काही जाणांचे हे आसलेले आनी तांच्यांनी थोडी आंदोलनाय केल्लेली आसा आनी
पळय
आनी प्रोटेस्ट आहा तांकां कशें उत्तर दिता?
ते
पळय तुमकां एक सांग, मेडिकल हेतून लायनीन म्हणजे एज अ हॉस्पिटल तो सिरियस इश्यू, कित्याक हेल्थ म्हणटात तो मेजर इश्यू आसता आनी जेन्ना खंयचें हॉस्पिटल स्टार्ट जाता तेन्ना कलेक्टिवली सगळ्यांनी मेळोन ते अंडरस्टँड करूंक जाय. म्हाका दिसना हेचेर स्ट्रायक मोर्चा बीन केले म्हणून कितें हें जातलें अशें, कित्याक आमकां जर आमी वांगडा सगळ्यांची मागणी एकूच आहा आनी आमी म्हाजी आसा तशीच सगळ्यांची, म्हणजे सगळ्यांक थोड्यांक दुखता, बरोबर म्हाकाय दुखता कित्याक तें जायना म्हणून बेगीन, पूण तें करपाक जाय आमकां. करपाक जाय जाल्यार सगळ्यांनी वांगडा येवपाक जाय आनी वांगडा रावन अंडरस्टँड करूंक जाय कितें कितें इश्यूज आहा भितर ते. सो आतां डिसेंबरान म्हटल्यार डिसेंबरान म्हटल्यार तुमी म्हणटाले पयलीं जानेवारीन म्हटलें नो डावट डेट सांगता, पूण तेका टॅक्निकल कितें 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 ना कितें प्रॉब्लम जायत आसता. सो तो आमी कशा भशेन हडल्स, म्हणजे हांव तुमकां आतां ऑन कॅमरा सांगूंक शकना, पूण खुबशे हडल्स येयल्यात ते करीत करीत आमी आयज मेरेन हांगासर पावल्यात.
ना, पण कितें कोण हर्डल्स हाडटा, कोणा खातीर हाडटा आनी कित्या खातीर जायना?
ना पळय कोणा खातीर कोणा खातीर आनी कितें ते पळय तुका सांगलां ते थोडे गोश्टी आमी कांय उलोवंक शकना, पूण कितें आहा आमकां इम्पोर्टंट आहा हॉस्पिटल स्टार्ट करप आनी हॉस्पिटल स्टार्ट करप म्हाका दिसता आमच्या ऑनरेबल हेल्थ मिनिस्टर तशेंच आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर हे इनिशिएटीव पर्सनली तेंच्यांनी घेतला आनी बेगिनात बेगीन हॉस्पिटलूय स्टार्ट करतले हे एश्योर
तुमचो सामको क्लोज म्हळ्यार सी एम, इतले सी एम आसतना हे जावप ना म्हळ्यार आमी कितें समजप?
पळय सी एम क्लोज म्हाकाच न्हू सगळ्या आमदारांक क्लोज आहा, तशें हें कांय ना क्लोज बीन, तशें काम करतना वांगडा कलेक्टिवली सगळे वांगडा तितके इक्वलीच जाता. ते हांव तुका स्पेशल म्हणटा तो पर्सनली फॉलोअप करता तुवें हॉस्पिटल कित्याक बेगीन जावंक जाय.
तुमचे आनी विश्वजीत राण्याचे कितें हें आसा, एनिमी आसा?
ना ना पळय खंयच्याच मिनिस्टर खंयच्याच आमदाराक मागीर वायटपण केन्नाच ना आनी आसचेंय ना, पूण खंय थोडे गोश्टी आसतात ते थोडे गोश्टी आमकां म्हाका पटना ते पटना कितें जावंक जाय, थोडे पटना ते पटना. म्हाज्या म्हाज्या जन म्हाज्या म्हाज्या लोकांक म्हाज्या मतदारसंघान जर काही गोश्टी जर म्हाज्या लोकांक त्रासदायक जावंक शकतात आनी as a M L A म्हाका परफॉर्म करपाक जाय, तेंच्या सायडीन रावोंक जाय जाल्यार थोडे म्हाका ते
लँड कन्वर्जनचो विशय जे पेडण्यान आतां गाजता ताच्या खातीर आमचें हॉस्पिटल फाटीं आसा काय कितें?
लँड लँड कन्वर्जन एक सेपरेट विशय आहा, हॉस्पिटल सेपरेट विशय आहा, पूण हांवें पयलीं सांगलां कन्वर्जनाचो म्हाजो विरोध आहा तो विरोधूच आसतलो.
ओके, केन्ना पर्यंत सुरू जातलें?
डेफिनेटली एसेंब्ली जाता डेट फिक्स करतले आमी सगळ्यांक, म्हणजे हॉस्पिटल हे मेजर हे आनी सगळ्यांक इनॉग्रेशनाक तो मागीर आमी पळोवचे ना विरोधी कोण आसलो, खंयच्या पक्षाचो आहा, कितें आसा ते जेंच्या जेंच्यांनी हॉस्पिटला विशयी तेंच्यांनी सारके हे दाखयलां, म्हणजे इम्पोर्टन्स दाखयला आनी भायर सरताले लोक तितक्यांकूय, कित्याक आयज ते सुरवात जाताना ते सगळे लोक जाय, कित्याक ते खूब जाणां ते पॉलिटिक्स करूंक येयना, पूण ते कशें आहा हॉस्पिटल स्टार्ट जावचें म्हणून येतात. सो सगळ्यांक आमी कॉन्फिडन्सान घेवन
दोन दिसां पयलीं जे तुमी टेंडर जे फ्लोट केला पळय, ताच्या बद्दल पेडणे एंटायर तालुक्यान म्हणजे जितान बरें काम केलें अशें म्हणटा. सो ते त्याच धर्तीचेर वचून ती बेगींतल्या बेगिना जावची अशें लोकांची अपेक्षा आसा. ताचेर तुमचें कितें?
फर्स्ट थिंग तूं स्टार्टींग सांगला, आमदार जाल्लो तेन्ना ते सगळे आसा तशे आसले, कोणेच हात हात म्हणजे हे कॉन्ट्रॅक्टर गायब जाल्लो, काम जावंक नासलें. आयज ते तुमकां गेल्या उपरांत दिसता थंयसर कितें काम जालां तें. सो म्हाजी जबाबदारी एज अ एम एल ए हांव फॉलोअप करीत आहा. आतां डिपार्टमेंट कितले फास्ट वयता त्या डिपार्टमेंटाचेर आमी पुशअप करीत आहा. सो आमी केला ते. आतां टेंडर फ्लोट जाल्या उपरांत खूब जाणांक म्हणजे बाबा आमी उलयतात ते सत्य सारकें आहा म्हणजे.
आजी माजी आमदार हितून खंय खो घालतात काय कितें?
पळय, हांव कोणाचेर कांय कमेंट करूं शकना, पूण इतलेंच सांगता, पळय म्हाजें तूं म्हाका विचार, दुसऱ्यांचे कोणाचें विचारना, पूण म्हाजें इतलेंच आहा की म्हाका हॉस्पिटल प्रायोरिटी आहा आनी हॉस्पिटल पेडणे तालुक्या खातीर इम्पॉर्टंट आहा आनी तें स्टार्ट जावकूच जाय. हें म्हाजें link to G M C.
आनी link to the
हांव परत सांगता, कालूय सीएमान ऑलरेडी सगळ्यांक सांगिल्लें, हे हॉस्पिटल आहा तेचें आमी नांव रिसर्च सेंटर समथींग, म्हणजे नांव अशें कितें तरी research centre link to जीएमसीच आसतलें. हे काल ऑनरेबल चीफ मिनिस्टरान आपूण स्वता सगळ्या ऑफिसरांक सांगलें. ते
इतले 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 सगळे तुजे आयकल्या उपरांत प्रोटेस्ट करपाची खरेंच गरज आसा काय?
म्हाका दीस पळय, हांव कोणाक आडोवंक शकना, कितें ना, पूण एक्च्युअल फॅक्ट कितें आहा तो सांगला. सो आतां तांकां जर म्हाजें इतलें सांगून जर एक्सप्लेन करून जर अंडरस्टँड जायना ताका हांव कांय करूं शकना. पूण पेडणे तालुक्याक लागून हें हॉस्पिटल इम्पॉर्टंट आहा आनी ते बेगिनात जीएमसी लिंक हॉस्पिटल हे बेगिनात बेगीन सुरवात जाता.